नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज जाणार आपण कडाव फाटीवरती. जाणार म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जाणार नाही आहे, तर आपले मित्र आहेत ना कल्पेश पवार म्हणून, त्याने आपल्याला जी व्हिडिओ सेंड केलेली आहे ना त्याच्यानुसार आपण बघणार आहोत फाटी कशी आहे आणि तुम्हाला कसं जायचं आहे त्या फाटीवरती ते देखील सांगणार आहे. तर कडाव म्हणजे एक नामांकित असं मैदान कडावचं. तर या मैदानावरती खूप सारे मोठे मोठे नंदी येणार आहेत, तसेच खूप साऱ्या मोठ्या शर्यती होणार आहेत, बाईक देखील आहेत आणि मोठे मोठे प्राईज पूल आहेत. तर नक्की तुम्ही पण सर्वांनी या आणि एकदम भारी असं नियोजन आहे. नवीन फाटी आणि एकदम सुंदररित्या बनवलेली आहे, सर्वांना शर्यती बघायला भेटेल आणि मस्त एकदम टेकडी वगैरे केलेली आहे. तर चला या फाटीचं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पण दाखवतो आणि कसं तिथे जायचं आहे, रिक्षाने कसं जाल, ट्रेनने कसं जाल, अजून लांबून लांबून जे माणसे येतात ना त्यांच्यासाठी आहे. आणि मित्रांनो, हा बिनजोडचा क्षेत्र म्हणजे असं नाही, आता बघा तुम्ही सर्जा विरुद्ध बकासूर बघायला भेटणार आहे. तर बिनजोड म्हणजे काय, एखाद्याच्या विरोधातच जाणं असं नाही आहे. तर बिनजोड कुठं ना कुठंतरी म्हणजे आपल्या एखाद्या चुकीच्या कमेंटमुळे वेगळ्या दिशेने चाललेले आहेत. तर तेच आपल्याला बिनजोडचं क्षेत्र आहे ना टिकून ठेवायचं आहे आणि मोठी महाराष्ट्राची आपली परंपरा आहे ती पण जपून ठेवायची आहे. म्हणून आपण एकदम प्रामाणिकपणे कमेंट करूया. तर 31 तारखेनंतर बहुतेक कमेंट सेक्शनसुद्धा बंद होतील, कारण का कमिटी नवीन नियम लादणार आहे. कारण का त्याच्यामध्ये पण बघा हा बाप आहे तो बाप आहे. मित्रांनो, आपण ज्या नंदीला सपोर्ट करताना त्या नंदीला नक्की सपोर्ट करा, पण एखाद्याच्या नंदीला शिव्या नका देऊ. तर चला जाऊया भावाकडे. कल्पेश भाऊने आपल्याला क्लिप दिले त्या तुम्हाला दाखवतो, कशी नियोजन आहे ते दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत मॅप थ्रू की कसं तिथं पोहोचायचं आहे, कोणत्या स्टेशनवरनं जवळ पडेल आणि कसं काय. तर सगळी माहिती दिली आहे कल्पेश भाऊने, तर धन्यवाद देतो त्याला. तर चला जाऊया, फाटी बघूया आता.
मित्रांनो, आता फाटीचं स्वरूप जाणून घेऊया. समोरच बघा एकदम फाटीचं काम मस्त एकदम चालू झालेलं आहे आणि साईडला बघू शकता खूप सारी माती लावलेली दिसते, म्हणजे आपल्याला ढिगावरनं शर्यतीचा आनंद घेता येईल. आणि फाटीचं मोजमाप चालू आहे, जेमतेम 1100 फुटाची म्हणजे प्रॉपर 1100 फुटाची आपली ही फाटी असणार आहे. आणि बघा साईडनं खूप सारी जागा ठेवलेली आहे, म्हणजे आपले जे नंदी आहेत ना ते जाण्यासाठी. आजूबाजूला ना छोटी छोटी झाडं पण आहेत, म्हणजे तुम्हाला चांगले चांगले नंदी बांधता येईल. आणि चला आता फाटीवरती जाऊया आणि फाटीचं स्वरूप कसं असणार आहे बघूया. तर एकदम म्हणजे चांगली आणि स्वच्छ फाटी बनवलेली आहे, बघू शकता एकदम मुरुम वगैरे टाकलेला आहे आणि चांगली लाल माती साईडला ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला बघता येईल. आणि जे कोणते नंदी फाकणार असतील ना तर ते पण फाकणार नाहीत, कारण का साईडला खूप सारी माती आहे. ह्या बघा सुट्टीकडे आलेलो आहे आपण आणि सुताच्या साईडला पण आपण हळूहळू जाणार आहोत. तर समोरच्या साईडला जो आपण बघतो JCB आणि रोलर आहे त्या साईडला असणार आहे सूत. तर ह्या बघा या साईडला तुम्हाला संपूर्ण पार्किंगची सुविधा केलेली आहे आणि रोड आसपासच आहे, त्याच्यामुळं आपल्याला काहीच ट्रॅफिक भेटणार नाही, कारण का खूप 2-3 रस्ते आहेत येण्या जाण्यासाठी आणि आपल्याला म्हणजे एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे. आसपास बघू शकता खूप सारी जागा आहे पार्किंगसाठी आणि पार्किंगच पार्किंग आहे.
त्या साईडला पण एक रोड आहे आणि अपोजिट साईडला एक फार्म हाऊस आहे, त्याच्या बाजूला पण. आणि संपूर्ण शेतजमिनीवर आपल्याला हा अड्डा बघायला भेटतो आणि चांगलं असं नियोजन आहे. तर चला बघूया आता आपण मॅपवरती कसं काय असणार आहे.
आता आपण बघणार आहोत कडावला कसं जायचं आहे आणि ॲक्च्युअलमध्ये फाटी कुठे आहे.
फाटी.
तर फाटी नवीन आहे, आत्ताच बनवत आहेत, त्याच्यामुळे मॅपला अपडेट नाही आहे. तर बघा आपण मॅपवरती आलो आहे. हा कर्जत आहे आणि या साईडला आहे कडाव. तर तुम्ही म्हणजे कर्जतला जर ट्रेनने येत असेल ना, कर्जतवरनं उतरून इकडे कडावला पण येऊ शकता. तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मी थोड्याच वेळात देईन. तर अगोदर बघूया मॅपवरती. तर मॅपवरती आपण आलेलो आहे कडावला आणि कडावला बघा की समोरच्या साईडला एक फार्म हाऊस दिसते लेफ्ट साईडला. आणि हे बघा हा छोटासा रस्ता आहे ना, प्रायमरी हेल्थ म्हणून आहे, इथेच ती फाटी आहे आपली. तर ही फाटी संपूर्ण शेत आहेत ना, शेत जमिनीवर आहे आणि एकदम मोठी अशी फाटी आहे. तर तुम्हाला प्रॉपर एकदम इथे साईडला बघू शकता तुम्ही, श्री गजानन विद्यालय कडावचं आहे स्कूल.
सांगतो.
तर तिथेच बनवलेले, शाळेच्याच बाजूला आहे. तर बघा अशी फाटी असणार आहे. एक स्क्रीनशॉट मारून तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो ॲक्च्युअलमध्ये फाटी कशी आहे ते बघूया. मित्रांनो हा जो एरिया दिसतोय ना तुम्हाला ह्या साईडला, हा ही इथं फाटी असणार आहे. तर फाटीचं स्वरूप असणार आहे 1100 फुटाचं आणि अशा दोन लाईनीमध्ये असणार आहेत फाटी. तर याच एरियामध्ये म्हणजे 1100 फुटाची आपली फाटी आहे आणि एकदम भारी काम केलेलं आहे. तुम्ही आता बघितलं असेल बॅरिकेशनचं काम पण थोड्याच वेळानंतर चालू होणार आहे.
तर मित्रांनो तुम्ही जर ट्रेनने येत असाल ना तर सरळ सरळ कर्जतला उतरायचं, ईस्टला यायचं आणि ईस्टला आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटतात, 20 रुपये घेतात किंवा बसनी यायचं, बसनी थोडंसं कमी असेल पण बस कंटिन्युअसली नसतील त्याच्यामुळे रिक्षाने यायचं. आणि त्या दिवशी रिक्षा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात भेटतील, जाताना पण भेटतील, येताना पण भेटतील आणि मोठं रिक्षा स्टँड आहे. तर आणि जे कोणी पनवेल साईडनं पण येत असतील ना तर पनवेल साईडनं पण तुम्ही येऊ शकता. बस पण असतात, बस येणार सरळ सरळ कर्जतला, कर्जतला उतरायचं, तिथे शेअरिंग रिक्षाने किंवा बसने यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही येऊ शकता. आणि जे कोणी बाईकवरती येणार आहेत, टेम्पोने येणार आहेत, आणखी काय कारने येणार आहेत, त्यांच्यासाठी गुगल मॅप कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही ठिकाणी देतो. तर या तुम्ही सर्वांनी मजा घ्या. आणि ज्यांना कोणाला पॉसिबल नाही ना तर संध्याकाळी आपलं व्लॉग्स येतील, आलेले नंदी येतील, अजून आणखी खूप सारं काही येईल. तर मित्रांनो कंटिन्यू राहा तुम्ही एकदम. आणि आणखी काही प्रश्न असतील ना बिनजोड मधले तर नक्कीच तुमचे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. आता जायचं सकाळ सकाळी कामावरती, नाहीतर गेलो असतो मित्रांनो. घरापासून ना खूप जास्त 80 किलोमीटर आहे, त्याच्यामुळं काही पॉसिबल होत नाही तिकडे जाणं. तर भावाने मदत केली म्हणून हे पॉसिबल झालं. तर ट्रेननी वगैरे तुम्ही मस्त या आणि बाकीच्यांनी गाडीवरती या. आणखी काही क्वारीज असतील ना तर ते पण सांगणार आहेत. रिक्षा वगैरे आहेत, काय टेन्शन नाही, मस्त या, एन्जॉय करा. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर तुम्ही काय माझ्या फॅमिलीसारखेच आहात, तुम्ही नक्कीच न सांगता पण करता, पण एक मोटिवेशन भेटतो मित्रांनो जेव्हा तुम्ही लाईक वगैरे करता आणि एक माझ्यासाठी चांगली कमेंट करता. धन्यवाद.